अरे बाळा, अगोदर शेजारी देऊन ये, कारण एकटा जो खातो तो राक्षस असतो आणि जो वाटून जो खातो तो परमेश्वर असतो. तुला परमेश्वर बनायचं आहे. साने गुरुजी लहान असताना स्नान करून निघाले, त्यावेळेस साने गुरुजी आपल्या आईला म्हणाले, आई आई तू माझं अंग पुसलंस, पण मी जमिनीवर पाऊल टाकत आहे, ते पाऊल टाकत असताना माझ्या पायाला घाण लागेल, तेव्हा तू काय कर, तुझा पदर जमिनीवर पसर. तेव्हा आई म्हणते, अरे बाळ, पायाला घाण लागू नये म्हणून जसं जपतोस ना, तशी मनाला घाण लागू नये म्हणूनही जपा. आणि हेच संस्कार आई घडवत असते. मॅडम, तुम्ही म्हणजे तुमचे गुरुही समोर बसलेले आहेत आणि शिष्यही आहेत. शिष्यासमोर बोलणं सोपं असतं, पण गुरुसमोर बोलणं अवघड असतं. मला एक तुम्ही सांगितलं की तुमची पहिली वेळ आहे प्रवचन करण्याची, पण तुम्हाला एक सांगतो, पहिल्याच बॉलवर तुम्ही सिक्सर मारला, निश्चितपणे तुम्ही शतक पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. अतिशय सुंदर भाषण तुम्ही आम्हाला हे सांगितलं, त्याबद्दल मी आपले मनापासून आमच्या मंडळाच्या वतीनं, कॉलनीवासियांच्या वतीनं आभार मानतो. उद्या दहा ते बारा आदरणीय.